नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती लाखांदुरात साजरी. 23 जानेवारी रोजी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची 98वी जयंती लाखांदूर येथील शिंदेगट शिवसेना तालुका जनसंपर्क कार्यालयात उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी आकाश न्यूजचे मुख्य संपादक निषाद लांजेवार यांच्या हस्ते शिवसेना तालुका प्रमुख देवचंद कावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका उपप्रमुख प्रेमलाल राऊत, संघटक शेषराव लांडगे, कामगार संघटक नितेश दिवटे, युवा सेना तालुका प्रमुख प्रतीक देशमुख, वाहतूक सेना शहर अध्यक्ष सुधाकर बोरकर, दिनेश ब्राह्मणकर, अविनाश नेताम यावेळी उपस्थित होते.